भगवंताची काकड आरती झाली. आता आपण मानसपूजा घेऊया. हृदय मंदिरी मनोभावाने करीते तव पूजा, गोड करावी थोर मनाने श्री गुरु महाराजा. आवाहन वा अर्चन पूजन मजला ना माहिती, या बाळाची मानस पूजा प्रभो करा स्वीकृती. सर्वोत्तम मंदिर बनवूनी सुंदर ते सजविले, नम्रपणाने गुरुरायाला मनोमनी अर्पिले. रत्नजडित चौरंगी बसवूनी चरणा प्रक्षाळिले, सुशीतळ जल पिण्या देऊनी शीशपदी ठेविले. गंध सुगंधित तेल लावूनी स्नाना बैसविले, समशीतोष्ण जलासी भरुनी तीर्थोदक घातले. केशर मिश्रित नव्या जलाने स्नान पूर्ण केले, शुभ्र वस्त्र ते अंग पुसाया प्रेम भरे दिदले. उत्तम वस्त्राने सोनी श्रीजी सिंहासनी बैसले, चरणी पादुका गंध अक्षदा बाळी लावियले. सुगंधित पुष्पा गुंफुनिया हार गळा घातले, गंध अत्तरा फुले घेऊनी पाद्यपूजन केले. धूपदीप नैवेद्य अंशता गुरुदेवा अर्पिले, चरणावरती ठेवूनी माथा तन मन हे दिधले. देवा काही चुकले मुकले दया क्षमा ना कर, क्षमा करा नाथा. दीनाकडे भोजन घ्यावे गोड करुनी आता. भक्ष्यभोज्य पक्वान्न वाढुनी ताट स्वये आणिले, चौरंगावरी सुवर्ण कलशा जवळी ते ठेविले. करद्वया जोडुनी प्रार्थिले जेवा गुरुमाऊली, नाम घेत मी चवरी ढाळीत शांत उभी जवळी. भोजन करुनी श्री महाराजा सुखे तृप्त झाले, हस्तमुख प्रक्षालन करुनी तांबूल अर्पिले. सिंहासनी महाराज स्वस्थसे मी चरणापाशी, बैसुनी केले आत्मनिवेदन जैसे वडिलांसी. आरती करिता तव तेजाने मनमोदे भरले, साष्टांग प्रणिपात करोनी सर्वस्वा अर्पिले. शरणागत या बाळावरती येऊ द्या करुणा, पोटाशी त्या धरा एकदा हीच प्रभो प्रार्थना. यावर बाळावदे माऊली हस्तशिरी ठेविले, घ्या विश्रामा हृदय मंदिरी स्वानंदे प्रार्थिले. घ्या विश्रामा हृदय मंदिरी स्वानंदे प्रार्थिले.